घट धरलं म्हणून हा भियां भियां म्हणून आता हा भियां की फाटी आम्ही धरतले रेंट कॅब म्हटलं ते रेंट वाले काय म्हणून हा आज सोडलो सोडलं आणि धावंक स्टार्ट केलो धावलो धावलो पुढे आणि तो माझ्या फाटन तोय धावलो धावलो आणि त्यांनी घट धरलो घट धरलो आणि माझे मारले त्यांनी तकलेर मारली कांार मारली चार पाच कापडं मारली माझे त्याने घट धरली आणि चेन माझी तोडून उडयली पण शर्ट बी पण उडयला तो पण ही चेन माझी गळा आली ती तोडून उडयली शर्ट पिजला आणि घट तरी मारून स्टार्ट केला मारून स्टार्ट केलो म्हणून आमचो एक टॅक्सीवालो असेल तू ते मारत तो काय त्यांना त्यांनी काढले आणि पोलीस म्हणून लागलो म्हणून तो बाबडो बाबा वगैरे राहतो सगळे आमचे तो आले आणि मारितच ओडीतच घेऊन गेलो भीत खूप भीत आलो म्हटलं डिपार्चर हा तेवटे घेऊन गेलो पण कारण त्याच्या त्याच्या काय झाली आणि टॅक्सी घेतली हा गाडी चलयपोर्टात आज तरी ना माझे हे ना पोलिसां वडा माजीनाला तुम्ही हे काढा पोलीस हरकंना माझे हे नसले ही एकने कंप्लेंट मी प्लेट एवला फाटणगड ढोलो त्यांनी माका उण आव धावलो आणि त्यांनी औषय मालले माझे प तुम्ही विधान आल्लो मा खबर ना दा हो कोण तो मारपाक स्टार्ट केले त्यांनी चे नाव घेले त्याचे त्याचे नाव घेय त्याचे नाव माका इस्ता दा आशीष परब म्हणून कोणते चश्मी दा तो ख ऐसा कामंगत कामंगत माका काय कळितला दा ते मागी तीन चांगले पोलीस म्हणून आपण त्यांना आमका पोलीस म्हणून ओके ओके तर ते आता मारपासणी लायला ते कळना आणि दुसरे म्हटलं त्याने सिव्हिलात तो तू जर जे वयर कंपनी तू ड्युटी असतो नाही तू आता है, है तू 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 हा वयर जर किती झाले आणि पोलिसांनी जर सांगले तू हा नोट झाला तू पोलिस स्टेशनार ये म्हणून जर आमचा खूर जो टॅक्सी कार सरळ पुलीस स्टेशनार थं आह ते फाईन किती आता हंगा भरता वयता जे टुरिझम असा पण आज जो त्यांनी जो प्रकार केला त्या पोलिसांक त्यांनी कित्याक राग केला आणि कसले हे आणि कोणाक बरेपण करण्या राग केला हे कळना त्याचा फॅमिली मॅटर थंय फ्रस्ट्रेट झाला म्हणून त्यांनी हंगा झगडी केल्या की के एकदा -के जा थोड्यांचे जाता आपण घरा जर कोणी मेंटेन केला आणि त्याची तरी वाईट परिस्थिती ह्या जी आहात ज्या थोडी जाता आणि थोड्यांचे हांगा पोलिसांचे ट्रक चलतात बिझनेस चालतं आणि ते आपण बरेपण दाखव मारला का जीएमआर बरेपण खातीर त्या भुरग्याक मारला हे पहिली लक्ष कळना किंवा थं वर थोड्यांचा ट्रकांचा बिझनेस चलता बाकीचे बिझनेस हे गव्हर्नमेंट सर्वटूच करत आणि तो आपला बिजनेस बरं चलपाक जाय म्हणून आणि आपण जरी केला त्या भुरग्याक मारला ते कळणं पहिली तो म्हणाला की रेंट कॅबवाल्यांनी मारले काय म्हणून फाटल्या दिसांनी आम्ही ते व्हाईट नंबर प्लेट रेंट कॅब जे असे रेंट कॅब म्हणून देतात प्रायव्हेट गाडयो ते धरताले की बिझनेस आमचा सगळ्यात जो टॅक्सीचा धंदा हा त्यांच्या सोपोव स्टार्ट केल्लो पण त्या मारपाक लागलो फाला जर आता समज खरोच त्या रेंट कॅबवाल्यांनी येऊन जर कोणाक भुरग्याक जर तोपलो आम्ही पुलीस म्हणून वगेरे रावचे काय म्हणजे पुलीस कोण आणि तो घ्या पण ते गुंडा कोण हेच कळचे ना म्हणजे आजच्या पोलिसांनी जो प्रकार केला अक्षरशः गुंडागर्दी गेल्ली असा म्हणजे फाल्यां जर कोणाला मारल आणि आम्ही पहिली चित्तले अरे आपण एका मारू काय नाका आपण सेव करूंक काय नाका व पुलीस असोक शकता म्हणून काढ कोण तो मारत आपण थं रक्त पंबा आतां न्याय कोणा कडेन मागपाचो हांगा वयर जे टॅक्सी चलता पळय अक्षरशः काउंटर लूट माजाल्ली आसा एका ज्या टॅक्सीक जर कलंगूट जाय त्या नऊशे नौ, बाराशे रुपया मीटर रेटी प्रमाणे सातशे रुपया दिता हे सातशे रुपया खंय वयता आणि कसे त्याचे चलता हाचेर कोण विचार करिना आम्ही पी आय कंप्लेन आम्ही पी आयक सांगले गोव्हर्मेंटा आमदाराक प्रवीण आल्लेकरांक सांगले श्रीपाद भाऊ त्यांना आसाप्रालो थं सांगले थं लुटता म्हणून सातशे रुपया दिता गोवा मायल आणि बाकीचे कांंटर टॅक्सीकारक हांगासून कलंगूट वचपाक सातशे रुपया देतात हो साडेतीनशे हो ते चारशे रुपया हे प्रत्येकाचे पेट्रोलक वयता परत तिथून मेंटेनन्स असा सर्व्हिस असा इन्शुरन्स असा आणि टायर आहात हे दोन रुपया पर किलोमीटर वयता एकशे वीस रुपया साठ किलोमीटरचे ते चारशे सत्तर रुपये झाले उरता ड्रायवर दोनशे तीस रुपया अठरा हजार पेमेंट ड्रायवर पर डे त्याचा सश रुपये आणि त्या ड्रायवर जर पेमेंट काढत जर तीन मारपाक जाय आय पंधरा हजार असा हे जर तू तर दोन मारपाक जाय आणि तू घरा तो ड्रायवर जर तो जो टॅक्सीकार तो खातो किती जे एक ड्रायवर स वर आणि कलांगूटच्या हांगा येऊप दोन वरां लागतात म्हणजे बारा ते चौदा वरात त्या टॅक्सीकारां जर काम केलं तो खरं आपल्या फॅमिलीक चार गोटे घालू शकता आणि हे अक्षरशः कंटरवाले लुटा जर ह्याच्यात कोणाच्या सरकारचे पडू ना तुम्ही टॅक्सीकार मरा जर किती करा आज जो इन्सिडेंट झाला तो मावीन गुदिनोन केला हे कळना की मॉवीन गुदिवतो प्रत्येक फावटी हे गोवा गोवामाईल्साक हाडूंक सोदता आणि हे जे लोकल टॅक्सीकार आहा ह्यांना पूर्ण न्हिदोवपाक सोदता आम्ही आत्महत्या करपाची कितें करपाचे आणि कोणाचो गळ्यात तक्तो घालून आम्ही आत्महत्या हें सांगचें पुलिसांचो गळ्यांत घालून पोलीस हॅरेसमेंट करता म्हणून तक्त घालून आत्महत्या एम आर आमकां कमी रेट कावंटरांक रेट दिना विचारिना कोण म्हणून कोणाचो घालून जीव दिवस पडटलो आम्ही जर हे टॅक्सी जर वेले हे भंगार विकून लोकांनी टॅक्सी घेतलेले असा फॅमिलीचे ते आम्ही अजून ईएमआय भरूक शकना फॅब ते भांगार सोडून केला हाडले आणि किती करु कर मार खाप या पोलिसांनी किती ह्यांना कमी आहात पेमेंट मेळटा तुमकां बाकीचे तुमचे सगळे धंदे चालू आहा जय जय दोन नंबर चालू आसा गोंया पेडण्यात गोयांत म्हण थंयसून तुमकां सगळे येवपाचे कितें आहा ते येतातूच आनी तरी तुमचे वयर एअरपोर्टाचे थोडे था था। पुलिसांचे था धंदे चालू आसा था। टॅक्सी चालू आसा ट्रक चालू आसा आनी हे दाखोवपाक तुमी भुरग्यांक मारता कितें चल्ला हे तुमचे आनी केन्ना खंय बोगतले ते पापा तुमी गोवरमेंटाक हात जोडून विचारता प्रमोद सावंत पळय हे कितें चल्ला ते आमकां ते मिटर बसयल्यात बारा हजार मिटर आनी प्रत्येक वर्सा चार हजार तुमकां फारीक करूंक जाय ते मिटरची रेट मिळून एकत्री नालायक आमदारांनी येऊन बगारे मातशी पैतर विनंती करता मात्शी ती मिटरची रेट मिळतात टुरिजमां दिला फॉर्टी थ्री सिडला आणि हे जे दिता वीस रुपया दलांगूट वस वीस रुपया फॉर्टी थ्री रेट आुटतात तुम्ही मिटर बसल्या टॅक्सीकार कस्टमरांक लुटता म्हणून आणि आज आमका मिटर बसून तुम्ही लुटतात न्याय मागतो आज जोडता आणि असेच चालू रोवले हो जर आमका सुसाईड करच्या शिवाय आणि पर्याय उरचो ना धन्यवाद आणि मागता हे पी एस आय आशिष परब तुम्ही म्हणजे मीडिया थ्रू मागता हा हे आशिष परब जो आता हे हाद उखलो असं मारला पण असे ॲक्च्युली क्रिमिनलाच कोण मारिना येऊपाच्या सगळे पंच सरपंच सगळे येऊपाच्या हेकाच तुम्ही सस्पेंड किंवा तेका डिसमिस करू नका डिसमिसच करतो असले मनशा असले मनीस नका जो जा पेंडे जाऊन पेंडेकरांत जाऊ तो कुत्रे कसं हो मारता पण कसं आमचा हा मोबाईल पडून नका हा सी आय कडे मागता त्याला तुम्ही जाता तितले बेगीन ऍक्शन घेऊपची नाही हा जो लढो हा पण आम्ही फुडे खूप व्हरतले ते आमकाय खबर ना पुढे किती जातले लॉयन ऑर्डर क्रिएट त्याचं जबाबदार पी एस आय आशिष परब असतो एका एक तर सस्पेंड करा नाही हाच्यान तुम्ही धावडा खेळ तरी आमक असले मनीस नका हा की आमच्या पेंडेकर भुरग्याचे असे मारता دغه او بابا ته زو সংসার

काय काय अक्षरशः काय काय दादागिरी काय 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 पहिली सारखे राहना आम्ही पेडणेकर आज जागृत झाले आहात आम्ही एका आमच्या भावाक आद ला वगी राहचे ना कसे कारण नसताना त्या आज मारलेलेलं आहे फाटल्यान अरे तू पुलीस नू तू पी एस आय तू पी आय कोण असू तू तू येऊन तुझं हे दाखवू तू डायरेक्ट तुका हात तु घालताय घालता म्हटल्या किती जेवणा वयता खर तुका तू ते विचार तुका रईट हा तू तु, तुझी ड्युटी करता न रईट हा त्या विचारपास तू त्या विचारि नसताना डायरेक्ट त्याच्या गळ्यात कसं घट धरताय गळ्यात कोण फाटल्यातल्या मानेक घट धरण गळ्यात घट्ट धरप म्हणून तो भिवून धावतोच नू भिवून धावतो येऊन मारपाक चालू केलं त्यांनी हे आम्ही खपवून घेवपाना हा मागता सरकाराकडे आणि हे आमचे कोण पंचायतीचे आता पेडणे पंचायत आणि आज हा पेडण्याच्या अख्ख्या लोकांक सांगता की बाबा व विषय हा पण आज आमच्या टॅक्सीकार भावाक भावां मारलं फाल्या हातून खरी तुम्ही मार हो तुमकडल असंच कळं न विनाकारण

कि गोवा में काम करने का बहुत अच्छा है और मतलब ये हमारे गोवा का लोग उधर अगर काम के आता तो तुम लोग क्या करते है सरल साला हम काढ़ के जमीन में गाड़ देते है हे आणि आम्ही नायक हे आम एक जागृत ज्यांना मारपाक तयार ना इतलो स्टाफ बायलो भरलेलो असा आणि तेच आमचे ते बायले स्टाफ जो आमचे लोकल जर कोण स्टाफ काम करताना अन्याय करता तू हे साफ कर ते साफ कर परत परत ते काम म्हणजे फक्त का काम सोडून जे सिक्युरिटी गार्ड आहात त्रास करून करून लायता आणि गोरमेंटा रिपोर्ट किती करता की आमचा तो भुगं काम ना हॅरॅसमेंट जे वयर जे स्टाफ असा तो सगळ्या बायलो असा आणि ते मुद्दाम जाणून बुजून ते जे आमचे लोकल जो स्टाफ असा त्यांना अरेंजमेंट करता आणि स्टाफ सुद्धा खंयचो घातला हे स्विपर हा आणि सेक्युरिटी गार्ड हा बाकीचे खंयचो स्टाफ जो बरे जे बरे जे जॉब आहात ते ना मिळून किती एग्रीमेंट सुद्धा ना त्याचेकडे की थं जॉब दिवचे म्हणून आणि टॅक्सीकरां सुद्धा हो सुद्धा एग्रीमेंट प्रमोद सावंतला दाखवतो आमका की एअरपोर्ट विकताला हे जमिनी विकताला आमका तीन हजार जॉब आणि तीन हजार पाच हजार टॅक्सी लागतले म्हणून सांगलेले आणि वडल्या उमेदवार सगळे करताले आज किती एग्रीमेंट केला जीएमआराकडे तो कितीशी ह्या वाढयचा रेट वाडयता पहि त्याच्या स्टेशनाकडे आम्ही उलय त्यांना तू बाहेर पार्किंगची दोनशे रुपया केले तू असे फुडे म्हटले पाचशे रुपया करतो आपण करे काय म्हणता तो कोण विचारतो म्हणून गोव्हर्मेंट विचारिना तो दोनशे रुपयाचे पाचशे रुपया करतो हजार करतो म्हटलं पण गाडी भीतल्यान बाहेर काढ कस्टमरांवर पाचशे ते म्हटलं आणि लोक जे कस्टमर आहात ते टॅक्सीकारक गाळी घालतले की टेक्सीकर लुटता म्हणून आम्ही पाचशे रुपया त्याचे हेचे जे कमिशन आहे आम्ही कलेक्ट करून ते दिवप गाडी गाळी टक्सीकरांचे कस्टमरांचे श्राप आम्ही घेऊ टॅक्सीकरांनी आणि यांची भर करतात आणि गोव्हर्मेंट सगळ्यात पळतात किती चालला तो किती रेट मारता गोव्हर्मेंटा काय कळना